आज दिनांक 22/7/2025 वसंतराव नाईक माध्यमिक, उच्च माध्यमिक व निवासी आश्रमशाळा, पिलखोड, तालुका चाळीसगाव या विद्यालयात चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे प्रमुख API Shri Shankar Mahadev Mutekar sir यांनी मुलांना व मुलींना स्वतःची सुरक्षता कशी करावी, सेल्फ डिफेन्स कसे करावे, व्यसनमुक्ती, वाहतुकीचे नियम, सोशल मीडियाचा वापर, सेल्फ डिफेन्स व गुड टच व बॅड टच याबद्दल मार्गदर्शन केले. शाळांनी मुलींना कराटे व जुडोचे क्लासेस घेऊन त्यांना प्रशिक्षित करावे याबाबत माहिती दिली. तसेच मुली घरातून अथवा शाळेतून निघून अथवा पळून गेल्यानंतर, मिसिंग झाल्यानंतर दाखल होणारे गुन्हे, त्यांचे संभाव्य परिणाम याबाबत माहिती दिली. तसेच शाळेने त्यांच्या शाळेमध्ये CCTV कॅमेरे लावावेत, शाळेमध्ये तक्रारपेटी बसवण्यात यावी. तसेच विद्यालयाने शासनाने सखी सावित्री योजनेचे विशाखा गाईडलाईन्सचे पालन करण्यात यावे याबाबत सूचना केल्या. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक सौ मीना बागुल मॅडम, प्राचार्य चंद्रकांत पाटील सर व इतर शिक्षक यावेळी उपस्थित होते.
मुख्याध्यापिका सुद्धा एक महिला आहे. म्हणजे आज महिला ही कुठल्या क्षेत्रात कमी नाही, पण आजची जर एकंदरीत तुम्ही परिस्थिती बघितली तर आपण छोट्या छोट्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो. एखादा अनोळखी इसम, बरं मला सांगा, आज साधारणपणे नववी दहावीपर्यंतच्या मुली नाही तर 12वीपर्यंतच्या, 12 6 18 म्हणजे 17 वर्ष.